सोनाळी चव्हाणवाडी येथील शेतकरी नामदेव राजाराम दर्पे हे पॉवर टिलरच्या सहाय्यानं नांगरणी करत होते. याचवेळी शेतमाळ्याच्या बांधावर असलेलं भलं मोठं पिंपळाचं झाड अचानक मुळासकट उन्मळून पडलं. त्यांनी लागलीच हातातील पॉवर टिलर तिथंच सोडून बाजूला पळ काढला. ते काही अंतरावर बाजूला गेल्यावर झाड शेतात पडलं. या घटनेत पॉवर टिलरचं मोठं नुकसान झालंय. शेतमाळ्यांच्या बाजूला देखील काही शेतकरी काम करीत होते. सुदैवानं या दुर्घटनेत कुणालाही दुखापत झालेली नाही. लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑक्टोबर पर्यंत वाढवण्यात आली आहे. डोमेसाईल नसेल तर पंधरा वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड अथवा शाळेचा दाखला, जन्म दाखला चालेल. वय मर्यादा वाढवून पासष्ट वर्षांपर्यंत केलंय. उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड ग्राह्य धरलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात सभागृहात माहिती दिली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी या परीक्षेमध्ये दोडामार्ग इंग्लिश स्कूलनं घवघवीत यश मिळवलंय. आठवीतील चिन्मयी जयसिंग खानोलकर हिने अठ्ठ्याऐंशी टक्के शहरी सर्वसाधारण या प्रकारातून राज्यात विसावी तर जिल्ह्यात प्रथम आली आहे. तर चिन्मय हेमंत सावंत एकाहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण घेत जिल्ह्यात बारावा आलाय. गिरिजा बाबूराव धुरी एकोणसत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण घेत जिल्ह्यात सतरावी आली आहे. दिवसेंदिवस पुण्यात झिका व्हायरसचा संसर्ग वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील झिका व्हायरसची लागण झालेल्या रुग्णांची संख्या आता सात वर पोहोचली आहे. एरंडवणे येथील दोन गर्भवतींना आणि कोथरूडच्या एकाला झिकाची लागण झाल्याचं समोर आलंय. महापालिकेकडून प्रादुर्भाव रोखण्यासाठी इंडोर फोगिंग करण्यात येत आहे, अशी माहिती महापालिकेच्या प्रभारी आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना बलिवंते यांनी दिली आहे. मान्सूननं मंगळवारी सर्व भूभागात देश व्यापलाय. यंदा केरळमध्ये वेळेआधी दाखल झालेल्या मान्सूननं तब्बल सहा दिवस अगोदर देश व्यापलाय. जून महिन्यात देशात सरासरीपेक्षा कमी एकोणनव्वद टक्के पाऊस झालाय. यंदा मान्सूनची वाटचाल काहीशी वेगवान झाल्याचं दिसून आलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. दुसरीकडे कोकणात मात्र अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय.